दुसरा रस्ता पण ठेवावा लागतो आम्हाला.
सहा सात तास लोक ट्रॅफिकमध्ये ज्यावेळेला उभी राहतात ना, वेडी होतात. आणि त्या ट्रकवाल्याला काही फरक नसतं पडत, आणि तो घरी सांगून आलेला असतो मी आठ दिवसांनी येणार आहे. पण ज्यावेळेला आम्ही घरनं निघतो ना, त्यावेळेला बायकोला सांगतो की दुपारी येतोय परत घरी. त्या त्या मुलीचं काय करणार आपण? तुझी आई ट्रक खाली गेली, टँकर.
साहेब, त्या टँकरचा फिटनेस पण संपला होता, इन्शुरन्स पण नव्हतं त्या टँकरचं.
टँकर खाली.
अजून त्या ता- ह्या हिला मुलीला न्याय नाही भेटलाय.
काय करणार आपण या मुलीचं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे निष्पाप बळी घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
तुला काय लागेल मदत तर आम्हाला सांग, आम्ही करणार. हा
आलो आलो
थांबा थांबा, मी करतोय, निवेदन देत आहे.
मनोज, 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 पाठी घे ना हात.
आमच्याकडनं परवानगी घेतलेली नाही आहे, ट्रान्सपोर्ट कमिशनर
तुमच्या परवानगीची गरज नाही तुमचं मत आहे.
हा, घे ना.
इकडून एकाला एकाला काय व्हायब्रेट होत आहे?
साहेब, ट्रान्सपोर्ट कमिशनरनी कुठे दिले?
तीन कंपनीला, ओला, उबेर आणि रॅपिडो यांना तीन कंपनीला एक महिन्याची प्रोव्हिजनल परमिशन दिली आहे.
साहेब, त्याच्यावरतीच त्याच्यानंतर कारवाई झाली ना साहेब.
एक महिन्याची.
काय
माननीय परिवहन मंत्र्यांनी स्वतः त्याच्यावरती कारवाई
त्याच्यानंतरच प्रताप सरनाईकांनी
हो, कारवाई सुरू आहे ना.
केली. म्हणजे त्या बेकायदेशीर.
नाही, एक मिनिट, तुम्ही आता मला म्हणालात की त्यांना परवानगी दिली, बरोबर? आता तुम्ही म्हटलं त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. नक्की परवानगी दिलेली आहे, ती कारवाई सुरू आहे, त्यातलं आता तुम्ही थोडं हां हां एक्सप्लेन करा मला.
दोन गोष्टी आहेत त्याच्यात, मी एक्सप्लेन करतो. परवानगी दिलेली आहे ॲग्रिगेटरला.
हम्म.
ॲग्रिगेटरचं असं असतं की त्याला किमान पन्नास वाहनं इलेक्ट्रिक व्हेकल घ्यायचे आहेत ते.
हम्म. हम्म.
त्यानंतर जे इतर जे वाहनं आहेत ते ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमधले पाहिजे.
हम्म.
आपल्याकडे सध्या साधारणतः लोकांनी जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते नॉन ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमधल्या बाईक आहेत, म्हणजे खाजगी वापरासाठी किंवा फॅमिलीसाठी आपण जे वापरतो त्या पद्धतीच्या आहेत.
बरोबर बरोबर.
ॲग्रिगेटरनी नॉन ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमधल्या बाईक ज्या आहेत त्या त्यांच्या ऑनबोर्ड करणं अपेक्षित नाही आहे.
हम्म.
आणि आपले जे काही कॅप्टन्स आहेत किंवा जे वाहन चालक आहेत त्यांनी नॉन ट्रान्सपोर्ट गाड्या त्याच्यामध्ये अपलोड केलेल्या आहेत आणि ते व्यवसाय करतात, जे काही चुकीचं आहे.
हम्म.
त्यांनी त्यांच्या बाईक ज्या आहेत त्या ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करून घेतल्या पाहिजे.
हम्म.
त्याच्यासाठी प्रोसिजर प्रोसिजर दिलेली आहे. मधल्या काळामध्ये काही लोकांवर जी ॲक्शन झाली होती, त्यांचा एक ग्रुप आला होता आमच्याकडे, त्यांना आम्ही ते जी आर वगैरे शेअर केला आणि कार्यपद्धती काय राहील ते सुद्धा आम्ही समजावून सांगितलेलं आहे. फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये
आत्ता परवानगी आहे की नाही? नाही नाही माझं तुम्हाला सोपं म्हणजे आता तुम्ही एक्सप्लेन, त्यांना परवानगी आहे,
परवानगी आहे. येस, पण नॉन ट्रान्सपोर्ट कॅटेगरीतल्या बाईकला नाही.
मग ते शंभर टक्के नाही नॉन ट्रान्सपोर्ट गाड्या आहेत सगळ्या.
मग आता म्हणून त्याच्यावर कारवाई कारवाई सुरू आहे.
मग ते कधी करणार तुम्ही? ते काही धडाड्याने सुरू आहे.
एटी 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 फोर
आता असे किती रजिस्टर्ड आहेत गाड्या की बाईक जे नॉन ट्रान्सपोर्टमध्ये रजिस्टर्ड बाईक किती आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे शून्य आहे.
त्यांच्याकडे माहिती नाही.
मग कशा मग तर मग तुम्ही परवानगी पूर्ण शंभर टक्के म्हणजे झिरो पर्सेंट झालं ते.
आमच्याकडे अजूनपर्यंत ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमध्ये चेंज रजिस्टर्ड नाही किंवा चेंज करून घ्यायसाठी एकही अर्ज आलेला नाही.
बाईक रजिस्टर्ड नाही, बरोबर. याचा अर्थ आपल्याकडे शून्य पर्सेंट ते चाललं पाहिजे, शंभर टक्के ते अनधिकृत आहे.
हो,
कारण एकही जर रजिस्टर नाही याचा अर्थ शंभर टक्के ते अनधिकृत म्हणजे नाहीच चाललं पाहिजे. मग आपण त्याच्यावर मोठी कारवाई केली पाहिजे.
कारवाई सुरू आहे त्याच्यावर.
कारवाई सुरू आहे पण परवानगी आहे.
हो, त्याच्यामध्ये कसं आहे ना, दोन गोष्टी आहेत ना.
हो बोला.
परवानगी दिलेली आहे, परवानगी ट्रान्सपोर्ट कमिशनर ऑफिसकडून दिलेली आहे. त्याचा area of operation for example M M आरमधले सगळे पाच सहा जे काही ऑफिसेस असतील ते असतील, ते आमच्या इथे त्यांचं ऑपरेशन सुरू आहे. पण त्याच्यावर कारवाई याच्यासाठी सुरू आहे की ॲग्रिगेटरनी त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल आणि ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमधले व्हेकल्स ऑनबोर्ड करणं अपेक्षित होतं. त्यांनी ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमधले न करता नॉन ट्रान्सपोर्ट केले, याचा
नाही, नॉन ट्रान्सपोर्ट केले म्हणजे त्यांनी ते घेतले, बरोबर आहे.
घेतले. येस येस
याचा अर्थ मी परत सांगतो सर, आपल्याकडे एकही गाडी रजिस्टर जर नसेल ट्रान्सपोर्टमध्ये याचा अर्थ ती कंपनी आपल्याकडे अनधिकृतरित्या धंदा करते असाच त्याचा अर्थ होतो.
येस. त्याच्यावर आता ट्रान्सपोर्ट कमिशनर ऑफिस त्याचं त्यांना जे लायसन्स दिलेलं आहे ते तीस दिवसाचं प्रोव्हिजनल लायसन्स दिलेलं आहे.
हां, ते कधी दिलंय?
झालं पंधरा पंधरा
साधारणतः पंधरा दिवस झाले त्याला.
पंधराव्या पंधराव्या दिवशी, अजून पंधरा
सोळा दिवस.
ठीक आहे.
दिवसांनी ते
हां, तर त्याच्यामध्ये काल पण आमच्याकडनं सगळ्या ऑफिसेसकडनं डेटासुद्धा घेतलेला आहे त्यांनी की अशा पद्धतीच्या किती केसेस झाल्या. त्याच्या अनुषंगाने वर तो एक निर्णय होईल. पुढचं लायसन्स, हां, पुढचं जे काही लायसन्स त्याचं रिन्यू करायचं
ठीक आहे, योग्य तो निर्णय कराल अशी अपेक्षा आहे तुमच्याकडनं.
त्याच्यामध्ये एक क्वेरी आहे साहेब.
नाही करायचं.
कसं आहे, जर आता तुम्ही मोटरसायकल आहे, मोटरसायकल फक्त अँटी लायसन असतो, ट्रान्सपोर्ट लायसन नसतो, ते
हो,
मग काय करणार आपण?
प्रोव्हिजनच नाही आहे ना. मग हे रस्त्यावरती आले कसे? पहिली गोष्ट त्याच्यावरती लायसन्स इश्यू नाही करायला पाहिजे. केंद्र शासनाच्या परिवहन ह्याच्यामध्येच आहे, जी आरच्या ह्याच्यामध्ये, की भाई मोटरसायकल जी आहे ते ट्रान्सपोर्ट नाहीच आहे, म्हणजे हे रस्त्यावरती आलीच नाही पाहिजे होती.
मोटरसायकल नाही आहे याचा अर्थ मोटरसायकल चालू शकत नाही असा नाही आहे. ट्रान्सपोर्ट
ट्रान्सपोर्ट कुठे आहे, लायसन्स कुठे आहे? म्हणजे तेच मी विचारतोय, कुठेही मला दाखवा, म्हणजे थोडासा मी तुमच्याकडून शिकेल.
साहेब साहेब माझं म्हणणं त्यांना त्याला काय म्हणायचं आहे साहेब?
येस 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 मी सांगतोय, तेच
साहेब
हा, एकदम खरी, म्हणजे चुकीचं बोलत तर सांगेल.
सांगतोय. या या ऑफिसमध्ये जरी झालेले नसतील तरी इतर काही ऑफिसेसमध्ये ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमध्ये त्याचं रूपांतर करणं ही प्रोसेस सुरू झालेली आहे ऑलरेडी.
कुठल्या? एक मिनिट, कुठल्या
ते कुठलं?
ठाण्यामध्ये वगैरे झालेलं आहे, ठाणे ऑफिसला झालेलं आहे.
कुठल्या? पण तुमचं मत आहे ठाण्यातल्या गाड्या इथे येऊन व्यवसाय करतात.
नाही नाही नाही, हे बघा.
आमचा विषय आमचा विषय हा वसई विरार महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या गाड्यांच्या बाबतीत आहे.
येस,
आजचा मोर्चा हा वसई विरार आर टी ओवर निघाला आहे. तुम्ही मला ठाणे आणि मुंबईला काय चाललंय ते सांगू नका.
ते जे सांगतायत त्यांचा जो प्रश्न होता स्पेसिफिक होतच नाही, होतच नाही असा विषय नाही आहे, होऊ शकतं ते.
हां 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 नाही, आम्ही आमचा आता आज आजचा जो आमचा विषय आहे तो वसई विरार महानगरपालिकेची.
ज्याला ज्याला बिझनेस करायचा आहे त्यांनी ट्रान्सपोर्ट कॅटेगरीमध्ये वाहन त्याचं हे करावं, कन्व्हर्जन करावं.
साहेब माझं म्हणणं आहे की जे बेकायदेशीर चालवतात ना, मुद्दा काय असेल की अपेक्षा आमची परिवहन खात्याकडनं आणि पोलीस खात्याकडनं बरोबर ना?
हो हो,
त्याला धुडकावून तो जर बिनधास्तपणे जर गाडी चालवणार असेल तर मग आम्ही कायदा हातात घ्यायचा का?
याच्यासाठी नाही, कारण कारवाई सुरू
पण तुम्हाला नाही जमत ना साहेब, हेच तर सांगतोय ना आम्ही. साहेबांचं म्हणणंच तेच आहे.
तुम्हाला माहिती आहे
आम्ही बिनदिक्कत तुम्ही चौऱ्याऐंशी गाड्या दाखवताय, आज तुमच्या पुऱ्या वसई विरारमध्ये साहेब शंभर गाड्या अजूनही तशाच आहेत.
कशा कशा आयडेंटिफाय होतात ते तर सांगा तुम्ही.
मग तुम्हाला साहेब मला नाही ना माहिती,
सांगू ना सर, सर सोपं सांगतो आयडेंटिफाय कसं करायचं. रॅपिडोच्या वेबसाईटवर जायचं, गाडी बुक करायची, गाडी बुक झाली की ती गाडी अतिशय सोपं आहे.
येस येस, आम्ही त्याच पद्धतीने केलेलं आहे, आम्ही तेच तेच केलेलं आहे.
त्याच्यासाठी काही काही वेगळा वेगळं हे करायची गरज नाही.
त्याच्या समोरचं सांगतोय, त्याच्या समोरचं सांगतोय, तुम्ही जे सांगताय आम्ही त्याच पद्धतीने केलेलं आहे.
हां हां
एकदा हा मेसेज गेला की आरटीओ त्याच्यात कारवाई करताय, आमचे नंबर ब्लॉक केलेले आहेत.
अहो एक मिनिट, कोणाला तरी तुम्ही आमच्या आमच्या पक्षाच्या लोकांची मदत घ्या.
समोरचं काय करायचं ते सांगा आता. मग तेच केलेलं आहे आम्ही. पक्षाच्या नाही, आम्ही आम्ही स्थानिक
नाही
त्या बाबत
लोक,
तर आम्ही थांबवतो ना साहेब, तुम्ही या कारवाईला.
आम्ही देतो ना तुम्हाला पकडून.
काल आपण मिटिंग घेऊन तसंच आपल्या
आम्ही
साहेब आम्ही थांबवतो ना
पक्षाला आम्ही आव्हान केलेलं आहे की आपले लोक द्या म्हणून.
आम्ही स्थानिक लोकांनी, येस, काहीच अडचण नाही.
साहेब, माझं म्हणणं आहे आम्ही थांबवतो, तुम्ही या कारवाईला, बेकायदेशीर आहे ना ते.
येस येस, काही अडचण नाही.
दुसरं, आता आपण आपण पुढच्या विषयावर जाऊ, त्या विषयावर आपण चर्चा करू.
जॉईंट जॉईंट व्हेंचर करूया आपण.
येस,
आपण आपला जो हायवे आहे हा राष्ट्रीय महामार्ग आहे, बरोबर आहे. तुम्ही कधी त्या रोडला जर गेलात तर आपण शिस्त सगळ्या कोणी पाळायच्या, तर टू व्हीलरवाले आणि फोर व्हीलरवाले, ट्रकवाल्यांना काही शिस्त आहेत की नाही? नियम असा आहे की डाव्या डाव्या बाजूने चालवाव्यात ना गाड्या की उजव्या? डाव्या बाजूने, बरोबर आहे साहेब. तिन्ही लेनला गाड्या असतात, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. मागे ॲम्ब्युलन्स गाड्या त्यांच्या हिशोबाने येतात, म्हणजे त्यांना काय कोण कुत्रा विचारत नाही. जर तुम्ही ती शिस्त लावलीत की बोर्ड लावलेत डाव्या बाजूने चालवा, तर एक लेन मोकळी राहील, जेणेकरून पालघरमध्ये एखादा जर ॲक्सिडेंट झाला असेल आणि त्याला मुंबईला जायचं असेल तर साहेब तो जाईल ना. पण हे तिन्ही तिन्ही लेनवर गाड्या चालवतात, यांच्यावर कारवाई कारवाईच होत नाही आणि त्यांच्यामुळे यांची मजुरी वाढली आहे.
विषय विषय असा झालेला आहे त्याच्यामध्ये की नॅशनल हायवेचं कामकाज सुरू आहे. हा मुद्दा तुम्ही जो घेतलेला आहे हा आमच्याकडे जिल्हा जिल्हा स्तरावर ज्याच्यामध्ये कलेक्टर अध्यक्ष असतात आणि सचिव जे आहेत ते पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतात, एस सी आहेत ते आपले. तर हा मुद्दा त्याच्यामध्ये घेतला गेलेला आहे ऑलरेडी. बांध कामकाज जे सुरू आहे रस्त्याच्या याचं, तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आधी बोर्ड्स लावणे आणि बोर्ड्स लावल्यानंतर कुठ कुठले वाहन कुठल्या लेनमध्ये चालेल हे करणार. आणि त्याच्यामध्ये स्पेशली हायवे जो आहे तो एच एस पीच्या अंडर येतो, म्हणजे हायवे सेफ्टी पेट्रोल त्याचे हेड जे असतात ते एस पी हायवेज असतात, त्यांनासुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरा एक आलेला आहे त्याच्यामध्ये की हायवेवर गाडी थांबवून कारवाई करणं सोपं जात नाही किंवा ते इतर वाहनांसाठी धोकादायक असतं, अपघात होऊ शकतो. त्यासाठी I T M S सारख्या ज्या आता यंत्रणा आहेत त्याच्या माध्यमातून कारवाई करायचा आणि त्याची उभारणी करायची असा एक प्रस्ताव कलेक्टर ऑफिसच्या याच्यामधून आलेला आहे. तर आपण त्याच्यावर कारवाई करणार.
साहेब परत सांगतो, याच्यावर मग आमच्यावर कारवाई करताना आमच्या गाड्या बरोबर असतात, बाजूला घेता तुम्ही पटकन. एखादी फोर व्हीलर आहे, बरोबर आहे, आणि तिच्यावर तिचे पेपर तपासायला साहेब अशा प्रकारे तुटून पडतात ना, तुम्ही त्या खानिवड्या टोल नाक्यावर कधी गेलात ना तर अशा गाड्यांसमोर येऊन उभे राहतात आमच्या असे.
कोण करतं ते?
जे कोण करतात आम्हाला माहित नाही, तुमचेच लोक असतात, तुमच्या ड्रेसवर असतात, असे उभे राहतात.
नाही, आमचे नाही, आमचे नाही,
बाईक गेली की अशी उभी राहतात फोन. आम्ही काय पाप काय केलंय
आर टी ओचे नाही आहे,
साहेब? आम्ही जे कोण करतात तुमच्या संबंधित कार्य संबंधित तुमचे तुम
हायवे ट्रॅफिक आहे.
ट्रॅफिक, हायवे ट्रॅफिक.
एक मिनिट, ते करताना कुठल्याही प्रकारची अडचण, पण ट्रकवर कारवाई करताना नियम येतात, मग त्यांना रस्त्यात आम्ही थांबवू शकत नाही, असा दुजाभाव का आमच्यावर केला जातो?
कार कारवाई केल्या जाईल, काही प्रॉब्लेम नाही.
अपेक्षित आहे की तुमच्याकडनं त्याच्या त्या मुलीचं काय करणार आपण?
येस,
तुझी आई ट्रक खाली गेली, टँकर,
साहेब, त्या टँकरचा फिटनेस पण संपला होता, इन्शुरन्स पण नव्हतं त्या टँकरचं.
टँकर खाली.
अजून त्या ता- ह्या हिला मुलीला न्याय नाही भेटलाय.
काय करणार आपण या मुलीचं?
त्यावेळेला तात्काळ आम्ही चेक केलं का टँकरचा फिटनेस संपलाय.
माझी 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 तुम्हाला विनंती आहे की त्या त्या मुलीची आई गेली आहे, त्या मुलीला वंडी वडील या सगळ्या घटनेत हँडिकॅप आहेत.
वडील हँडिकॅप आहे.
माझी विनंती आहे की या मुलीला तुमच्याकडनं मदत मिळावी.
ठीक आहे, जर काही आहे
हां
पुढे तिचा
आपल्याकडे.
आणि साहेब, त्याचा ड्रायव्हर पण चेंज केला.
ड्रायव्हर पण बदलला.
आणि दुसरी गोष्ट, तात्काळ ते जे टँकर चालक आहेत ना, त्यांचे लायसन रद्द करण्यात यावे बिझनेसचे त्यांचे.
ठीक आहे ना. हे आलं आहे का आपल्याकडे प्रकरण?
हो हो सर, आलंय तुमच्याकडे, आम्ही पत्र दिलेलं आहे तुमच्याकडे, पत्रव्यवहार केलेला आहे.
हे पर्टिक्युलर प्रकरण
हो आलंय सर, पत्रव्यवहार झाला, मी तुम्हाला देतो कॉपी. हां
साहेब, सर्रास सर्रास वसई विरारमधले जे टँकर चालतात साहेब, त्यांची कधीतरी आपण नियमितपणे पाहणी करतो का?
हा, ते ते तेवढं घ्या. त्याच्यावर एकशे एकतीस टँकरवर कारवाई केलेली आहे आपण आणि साधारणतः साडेसात लाखाचा दंड वसूल झालेला आहे आणि साडेसात आणि त्याच्यामध्ये
किती सर? सर बाईक बाईक आणि फोर व्हीलरचा दंड माहिती आहे का तुम्हाला काय आता किती कितीचे दंड दंडाच्या कारवाई झाल्या? अडीच हजार कोटीचे महाराष्ट्रात झाले, अडीच हजार करोड. हे ज्या पावत्या पाडता ना तुम्ही, अडीच हजार करोड रुपयाचे दंड मारले बाईक फोर व्हीलर याचे ई चलाने. सर काय ना प्रॉब्लेम हा आहे की शिस्त तुम्ही लावत नाही आहे. तुमच्याकडे देवाच्या कृपेने सगळे अधिकार आहेत, बरोबर आहे. तुम्ही जर त्या हायवेला कधी फिरायला, मी आत्ता येतो, आम्ही येतो ना, आम्ही मी फोनवर न येताना फक्त लोकांना बडबडतच येतो अधिकाऱ्यांना. मग तो ट्रक काल काल रात्रीची गोष्ट सांगतो, अकरा वाज साडेनऊ वाजले होते, मी मीरा भाईंदरवरनं ठाण्याला निघालेलो. दोन ट्रकवाले ट्रक रस्त्यात लावून पाठी ॲम्ब्युलन्स अडकून बसले होते. व्हिडिओ आहे ना त्यांचा, हा बघा, दोन ट्रक रस्त्यात लावलेत आणि मागे ॲम्ब्युलन्स आहे. मी स्वतः रस्त्यातनं उतरलो आणि ती ॲम्ब्युलन्स बाहेर काढली, तो ट्रकवाला मला बोलतो हम किधर जाएंगे, आप रस्ता खाली करके दो. आणि ही हा ट्रक हे बघा, आम्ही दम देऊन तो ट्रक पुढे काढले आणि दोन मिनिटांनी ती ॲम्ब्युलन्स बाहेर पडली. ही आमची परिस्थिती आहे साहेब.
पण मला एक सांगा, वाहतूक कोंडीमध्ये तुम्हाला आर टी ओकडनं काय अपेक्षित आहे?
अपेक्षित आहे शिस्त लागली पाहिजे, एक लेन मोकळी राहिली पाहिजे, जी ॲम्ब्युलन्स आणि गाड्यांना जाईल.
हा माझं तेच म्हणणं आहे, त्यासाठी हायवेवर काम करायसाठी एच एस पी आहे, त्यांना ॲक्टिवेट करावं लागेल.
नाही, हा तुमच्या तुमच्या हातात नाही.
माझ्या अंडर नाही येत ना, माझ्या अंडर
मग लेनची शिस्त हा तुमचा विषय नाही
आम्ही आमची कारवाई करणार आहे, पण मेन जे अस्तित्व असणार आहे ते एच एस पीचं असणार आहे ना त्याच्यावर.
सर. आम्ही ना त्या एच एस पी माहीत नाही आम्हाला.
त्याच्या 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 त्याच्यासाठी
आम्हाला गाड्या दिसल्या पैसे आमच्याकडनं रोड टॅक्स कोण घेतो साहेब?
आमच्या आमच्याकडे
माझ्याकडनं मी गाडी विकत घेतली की रोड टॅक्स कोण घेतो?
R T येस.
R T O घेते ना. मग मी कोणाला प्रश्न विचारले पाहिजेत?
नाही, तुम्ही प्रश्न विचारा आम्हाला, पण कसं आहे की कुठल्या ठिकाणी काय
तुम्ही सांगणार त्यांच्याकडे जा, ते सांगणार ट्रॅफिककडे जा, ट्रॅफिक सांगणार मुख्यमंत्र्यांकडे जा, मुख्यमंत्री सांगणार पंजाबला जा.
आम्ही कळवू त्यांना, आपण आपण कळवू त्यांना, काही अडचण नाही.
तर मला असं वाटतं की साहेब या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्यांनी वसई विरार आणि बाकीच्या ठाणे शहराची तर आमच्या मात माती झाली, म्हणजे तिथे काय उरलंच नाही, बरोबर आहे. तर वसई विरारची पण आता त्याच परिस्थितीकडे आपण चाललेलो आहोत की काय, असा आमचा सगळ्यांना प्रश्न आहे. आज जी काही ट्रॅफिक असते ना साहेब, तुम्हाला माहीत नाही तुम्ही कधी जाता की नाही त्या रोडने, पण लोक फर्स्टेड होतात, वेडी होतात लोक, माहिती आहे का तुम्हाला?
आप दुसरा रस्ता पण ठेवावा लागतो आम्हाला.
सहा सात तास लोक ट्रॅफिकमध्ये ज्यावेळेला उभी राहतात ना वेडी होतात, आणि त्या ट्रकवाल्याला काही फरक नसतं पडत, आणि तो घरी सांगून आलेला असतो मी आठ दिवसांनी येणार आहे, पण ज्यावेळेला आम्ही घरनं निघतो ना त्यावेळेला बायकोला सांगतो की दुपारी येतोय परत घरी. आणि हा प्रश्न माझ्या एकट्याचा नाही आहे, अख्ख्या पालघरचा आहे. अख्खा पालघर त्रस्त आहे, ना ॲम्ब्युलन्स जाऊ शकत, ना गाडी जाऊ शकत, ना काही जाऊ शकत. आणि आम्ही थोडी नो एंट्रीत घातली की लगेच धप्पाडप चलन यायला सुरू होतात आम्हाला. तुमच्याकडनं योग्य ती कारवाई व्हावी अशा अपेक्षा आहे.
साहेब, रिक्षा रिक्षा हा विषय सुद्धा आहे, कारण म्हणजे पंधरा वर्ष झालेल्या रिक्षा सुद्धा आज वसई विरारमध्ये चालतात.
येस. चालेल.
माझं म्हणणं काय साहेब, बघा, आम्ही केलं तर आम्ही कायदा हातात घेतो.
नाही नाही बघा, मी रिक्षावर आमचं आता सध्याचं धोरण काय ते पण सांगतोय की मागच्या महिन्यापर्यंत आमच्याकडे एप्रिल टू ऑगस्ट साधारणतः साडेआठशे केसेस झाल्या होत्या. मागच्या महिन्यापासून आम्ही रिक्षासाठी अशी येत आहे की ह्या सोकॉल्ड ज्या व्हेकल्स आहेत, नुसतं चालान देऊन चालत नाही, तर ह्या व्हेकल डिटेन करणं गरजेचं आहे. डिटेन्शनसाठी जागा नाही आहे आमच्याकडे. त्यासाठी आम्ही महानगरपालिका आयुक्त जे आहे त्यांना आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे, त्याच्यामधून सकारात्मक मार्ग निघेल. एकदा आम्हाला थोडंसं डिटेन्शनसाठी जर जागा मिळेल तर ह्या ह्या ज्या काही गाड्या आहेत त्या जमा करून आपल्याला हे करता येईल त्याच्यावर.
ठीक आहे, आम्ही आयुक्तांची बोलतो. सर, दुसरा विषय आहे जो ओव्हरलोडचा आहे, बरोबर आहे.
Yes yes
या ओव्हरलोडमध्ये गाड्यांचा स्पीड कमी होतो, बरोबर आहे, बरोबर, चढण आहेत आणि हा, कारण हा सगळा एक्सप्रेस हायवे डोंगरातनं काढलेला आहे, बरोबर आहे.
yes
या ओव्हरलोडच्या बाबतीमध्ये का नाही कारवाई होत
ओव्हरलोडमध्ये आतापर्यंत म्हणजे आम्हाला नॉर्मली एक शंभर गाड्यांचं पर पर मंथचं टार्गेट आहे. आतापर्यंत आपण पाचशे एक्क्याण्णव गाड्यांवर हे झालेलं आहे मार्च हा.
यावर्षी?
आणि आणि या या महिन्यात सुद्धा एक साधारणतः एकशे नऊ केसेस झालेल्या आहेत
सर पाचशे एक्क्याण्णव गाड्या रोजच्या जातात.
त्याच्यामध्ये साहेब टेम्पो किती आहेत?
आणि दोन दोन कोटीचा दंड झालेला आहे त्याच्यामध्ये.
आम्ही एक काम करतो, उद्यापासून आमची लोकं हायवेला उभे राहतील, मी तुम्हाला रोजच्या पाचशे गाड्या पकडून देतो. याच्यापेक्षा चांगली कारवाई काय होईल?
ब्लँक स्पॉट द्या तुमचं.
तुमची टीम द्या, आमची लोक तुम्हाला गाड्या दाखवतील, आम्ही तुम्हाला पकडून देतो गाड्या.
काही प्रॉब्लेम नाही, काही अडचण
हा, आम्ही त्यात तुम्हाला मदत करतो. ठीक आहे, एक हा विषय बोल
साहेब, विषय असा आहे की तुम्हाला मी मध्यंतरी मेल केला होता की जी ज्या वेळेला परिवहन कार्यालय आलं त्यावेळेला दोन हजार अकरा पूर्वी जे एम एच फोर होतं तो सगळा डेटा आमचा ठाण्याला गेला. आता ज्या वेळेला लायसन रिन्युअल करायचं असतं किंवा गाडीची मुदत पंधरा वर्ष पूर्ण होते त्यावेळेला आमच्यासारखी माणसं येतात. आता मला लायसन काढायचं आहे तर मला पुन्हा लर्निंग लायसन काढावं लागतंय का, तर माझा डेटा इथे उपलब्ध नाही आहे, मग तो ठाण्याला जावं लागतं.
नाही. नाही, तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वीच सांगितलं, तुमचं लायसन्स व्हॅलिड आहे, तुम्हाला लर्निंग काढायची आवश्यकता नाही त्याच्यामध्ये.
नाही, पण पण आता आता मी लायसन ज्या वेळेला विचारायला येतो की मला लायसन हे रिन्युअल करायचं आहे तर तर ठाण्याला डेटा उपलब्ध आहे, तर तुमच्याकडे उपलब्धच नाही आहे ना, अजूनपर्यंत तुम्ही मागवला पण नाहीये साहेब.
आम्ही मागितलेलं आहे, तुम्हाला त्या पत्राची कॉपी देतो मी, काही अडचण नाही.
पण नाही, पण आज जवळपास दोन महिने झाले मी पत्र दिल्यानंतर.
साहेब, मला एक सांगा, ते ऑनलाईन जो डेटा आहे किंवा तुम्ही आता फॉर एक्झाम्पल तुमचं लायसन्स आहे, ते बॅकलॉगच केला गेलं नाही आहे त्याच्यामध्ये, त्याची बॅक बॅकलॉग एंट्री होणं गरजेचं आहे.
हां, मग साहेब दोन
त्याच्यासाठी तुम्हाला एकच मिनिट, आम्हीच करणार आहे त्याचं, पण त्याच्यासाठी आलं तर पाहिजे त्यांनी.
सर, हे कोण करणार? पण साहेब तुम्हीच जे करणार तेच आम्हाला ठासून सांगता का हे करायला हवंय?
नाही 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 नाही,
मला असं वाटलं की मी मला जाऊन करायचंय की काय, पण ते तुम्हालाच करायचं आहे.
तुम्हाला नाही करायचं आहे, पण बायोमेट्रिकसाठी त्यांनी यावं लागेल ना ऑफिसला.
मग तुम्ही मा सर दोन दोन जिल्हे वेगवेगळे झालेत, बरोबर आहे?
हो,
ठाणे आणि पालघर वेगवेगळा झालाय, बरोबर आहे? आता आपला जिल्हा वेगळा होऊन पण आठ दहा वर्ष झाली ना रे, अकरा वर्ष झाली.
ना अकरा वर्ष झाली
अकरा वर्षानंतर पण आपण रेकॉर्ड मागवत नाही, हा दुर्भाग्य नाही का?
रेकॉर्ड मी आल्यानंतर मागितलेला आहे. एन I सीला सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की जो ऑनलाईन झाला असेल तो आमच्याकडे देण्यात यावा म्हणून, आणि जर जो ऑनलाईन असेल तर तो दिसतो आपल्याला, तो काही अडचणी अडचणीचा भाग नाही आहे त्याच्यामध्ये.
ते करून घ्या, लोकांना त्रास होतोय ना सर.
नाही, ठाण्याला जावं लागतं
आणि
ते आहे त्याच्या
प्रत्येक वेळेला आणि तिथे गेल्यानंतर मग
नाही नाही
त्याच्या ऑलरेडी त्याचे पत्रव्यवहार झाले.
पैसे दिल्यानंतरच कामं होतात.
झालेलं आहे.
दुसरी गोष्ट, आपल्या आर टी ओमध्ये पण तुम्हाला माहीत नसावं असं मी पकडून चालतो की एजंट लोकांचा वेग खूप वाढला आहे.
ओके,
हां, आपण ऑनलाईन का आणलं का आता भ्रष्टाचार मिटावा म्हणून, पण फाईल एजंटशिवाय पुढेच जात नाही आहे.
हो, नाही पण शंभर टक्के ऑनलाईन ॲप्लिकेशन्स आहे,
शंभर टक्के ऑनलाईन ॲप्लिकेशन असताना पण जर आम्हाला एजंट पकडावा लागत असेल, पण नाही होत आहे ना काम,
नाही काही गरजच नाही आहे ना.
जे आता साहेब उदाहरण देतो, ज्या वेळेला ऑनलाईनसाठी आपण परीक्षा देतो, ऑनलाईनची परीक्षा द्यायला गेला आपण नापास होतो आणि ज्या वेळेला हजार रुपये दिले जातात एजंटला परीक्षा पास
की पास होतो, आम्ही देतो.
परीक्षा कोण देतं?
आम्ही देतो, मग पुन्हा घ्या ना आमची, मग करतो, मग पुन्हा घ्यायला पाहिजे ना, नाही घेतली
हे हे कोण कोण हे करतं?
तर काय ना प्रॉब्लेम काय माहिती आहे का?
जात,
पै अहो सर, ओ साहेब ऐका ना, प्रॉब्लेम असा आहे की मी ऑन एक मिनिट, मी ऑनलाईन परीक्षा दिली
परीक्षा तुम्हीच देणार आहे ना तुम्ही. हा, तुम्ही बाहेर जाऊन फायदा नाही ना. आणि फेल व्हायचं काही कारण नाही सांगतो तुम्हाला, एक साधं सांगतो गमक, पास कसं व्हायचं. त्या वेबसाईटवर पाचशे क्वेश्चनची एक क्वेश्चन बँक आहे, तेवढे जरी वाचून आले तर कोणी फेलच होऊ शकत नाही.
माहिती असते, अभ्यास करायला पाहिजे ना,
पण सर परत परत
त्या निमित्तानं परीक्षा पास होणं एवढाच भाग नाही आहे, तर तुम्हाला ते ट्रॅफिकचे जे नियम आहे एकदा आपल्या नजरेखाल नाही
नियम कळावे म्हणून परीक्षा पास व्हायला पाहिजे.
साहेब, तो त्याचं म्हणणं तेच आहे, मला पहिला फेल केला,
एक मिनिट साहेब ऐका ना, ऐका ना एक मिनिट.
हे
नंतर मला पास केला आठ नऊ वाजता सुद्धा.
अहो सर, सर हजार
ऐका ऐका,
साहेब, कसं तुम्ही बोलताय मला कळत नाही
रुपये हजार रुपयात माणूस पास कसा होतो जरा समजावून सांगा ना.
फेल नाही करू शकत मी मी फेल नाही करू शकत.
ओके अ, सर, आज आपण मोर्चा काढलेला आहे, मोर्चामध्ये आर टी ओची भेटसुद्धा घेतलेली आहे.
हा,
काय नेमकं तुमच्या मागण्या होत्या आणि तो आर टी ओने काय आश्वासन दिलेलं आहे?
आजचा माझा मोर्चा हा आर टी ओवर होता. तुम्ही जर पालघर जिल्ह्यात येत असाल तर तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये यायला आणि जायला पाच पाच तास लागतात, कारण ट्रॅफिकला शिस्त नाही आहे. इथे हेवी ट्रान्सपोर्ट जो प्रकार आहे तो एकावर एक एकावर एक गाडी चढवली जाते आणि त्याच्यामुळे मागे ॲम्ब्युलन्स अटकल्या जातात, गाड्या अटकल्या जातात. यावर आर टी ओचं कुठल्याही प्रकारचं लक्ष लक्ष नाही आहे. त्याच्यासोबत रॅपिडो हा अनधिकृतरित्या वसई विरारमध्ये चालवला जातो, त्याच्यामुळे रिक्षा व्यवसायावर त्याचा परिणाम होतो आहे. आता रिक्षा आहेत, त्या रिक्षा देखील अनधिकृतरित्या एकाच नंबरवर पाच पाच रिक्षा चालवल्या जातात. हे सगळं ह्यांना माहिती आहे की नाही हे विचारायला आज आम्ही आलो होतो. सो यांना आज आम्ही वेळ दिलेली आहे आणि त्याच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. ही लहान मुलगी आहे, तिचा आणि तिच्या आईचा काही दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. ज्या पाण्याच्या टँकरखाली यांचा ॲक्सिडेंट झाला त्याला फिटनेस सर्टिफिकेट नव्हतं, त्याच्याकडे लायसन नव्हतं, त्याने कुठल्याही प्रकारची गव्हर्नमेंटच्या ज्या रिनोव्हेशन्स असतात त्या केल्या नव्हत्या. सो अशा गाड्या जर रस्त्यावर चालत असतील आणि त्या गाड्या बिंदास लोकांचे जीव घेत असतील, या मुलीला तिच्या आईपासून वेगळं करत असतील, तर या सगळ्यांच्या विरोधात बोललं पाहिजे आणि म्हणूनच आमचा हा आजचा मोर्चा होता.
आर टी ओकडून जे हेवी व्हेकलच्या बाबतीत जे तुमच्यासोबत चर्चा झालेली आहे, असं ठोस काही त्यांनी दिलंय का? कारण हेवी व्हेकल हाच एक मोठा महत्वाचा.
मी तुम्हाला परत सांगतो मी परत सांगतो हे सगळे भ्रष्टाचारी नेते आहेत. हे जर सगळं शिस्तीत चालू झालं त्यांची घरं चालणार नाहीत. त्यामुळे हे जेवढं अननिय अनियमिततेने असेल तेवढी ह्यांना पैसे जास्त मिळणार आहेत. त्यामुळे ह्यांना शिस्त लावण्यात ह्यांना कुठल्याही प्रकारची इंटरेस्ट नाही आहे. सो उद्यापासून यांना म्हटलं आमची पोरं रस्त्यावर उतरतील आणि शिस्त लावतील. आता पुढच्या आठ दिवस हे काय करतायत बघू, नाही तर आम्ही स्वतः रस्त्यावर उतरून या हेवी ट्रकला शिस्त लावल्याशिवाय राहणार नाही.
ओके चल, परफेक्ट.
ओके, चलो.